ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
एकोणतीस जानेवारी दिनविशेष. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, प्रादेशिक, महाराष्ट्र. इतिहासातील महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे छत्तीस भारताचे पहिले हवाई सेवा शिखर जॉर्ज अल्लन हवाई मार्गानं मुंबई कोलकाता फ्लाईट सुरू झाली. एकोणीसशे एक्केचाळीस ब्रिटिश पॅरामिलिटरी फोर्सेसनी लिबिया युद्धात मुख्य विजय मिळवला. एकोणीसशे अठ्ठावन्न महाराष्ट्रात पिंपरी चिंचवड क्षेत्राची औद्योगिक विकास आरंभ झाली. एकोणावीसशे एकोणऐंशी आंतरराष्ट्रीय पातळीवर जागतिक चक्रीवादळ संशोधन केंद्र स्थापन झाले. सविस्तर घटना. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, प्रादेशिक दृष्टिकोन. एकोणीसशे एकोणऐंशी जागतिक चक्रीवादळ संशोधन केंद्राची स्थापना. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी जागतिक हवामान संस्था अंतर्गत जागतिक चक्रीवादळ संशोधन केंद्र स्थापन झालं. या केंद्राचा उद्देश चक्रवात, तुफान आणि वादळांचं निरीक्षण, अंदाज आणि लोकांचे संरक्षण यावर लक्ष देणे आहे. या केंद्रामुळे समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांचे जीवन व मालमत्ता सुरक्षित ठेवण्यास मोठा हातभार लागला आहे. भारत, अमेरिका आणि अनेक देश या केंद्रांच्या डेटाचा वापर करून आपत्ती व्यवस्थापन सुधारतात. महाराष्ट्रातील किनारपट्टीसुद्धा या संशोधनातून फायदेशीर ठरते. विशेषतः कोस्टल रिजनमधील वादळी हवामानाच्या पूर्वसूचना मिळवण्यास मदत होते. एकोणतीस जानेवारी जागतिक चक्रीवादळ संशोधन केंद्र स्थापना दिन. हवामान सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी जागतिक पातळीवर मोठा टप्पा. भारत आणि महाराष्ट्रासाठी सुरक्षित भविष्याची दिशा.